मुंबई A P M C wholesale कांदा बटाटा मार्केटमध्ये आज कांद्याच्या पंच्याऐंशी गाड्यांमधून जवळपास अठरा हजार गोणी कांद्याची आवक झाली आहे. मार्केटमध्ये आज महाराष्ट्रातील नवीन कांद्याचा दर चार ते सोळा रुपये आहे. तसेच सफेद कांद्याचा दर पंधरा ते वीस रुपये आहे. मार्केटमध्ये बटाट्याच्या साठ गाड्यांमधून सव्वीस हजार गोणी बटाट्याची आवक झाली आहे. मार्केटमध्ये युपीहून आलेला बटाट्याचा दर दहा ते सोळा रुपये आहे. मध्य प्रदेशमधून आलेला बटाट्याचा दर दहा ते सोळा रुपये, तर गुजरातहून आलेल्या बटाट्याचा दर पाच ते चौदा रुपये आहे व महाराष्ट्रातील तळेगावहून आलेल्या बटाट्याचा दर पंधरा ते तेरा रुपये आहे. मार्केटमध्ये आज लसणाच्या सतरा गाड्यांमधून सव्वीसशे गोणी लसणाची आवक झाली आहे. मार्केटमध्ये आज नवीन लसणाचा दर एकशे पन्नास ते तीनशे पन्नास रुपये आहे.